विनवित तुम्हारे तुम्ही वसुदेव वसुदेव म्हणा. कर जोडून विनवित तुम्हारे तुम्ही वसुदेव वसुदेव म्हणा. नका गुंतो विषय कामा, नका गुंतो विषय कामा, नका गुंतो विषय कामा. शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना. तुम्ही आठवा मधुसूदना रे, तुम्ही वसुदेव वसुदेव म्हणा. आणि वसुदेव वसुदेव म्हणा रे, तोची रामकृष्ण वसुदेव म्हणा. न लगे दंड न मुंडना, न लगे दंड न मुंडन, न लगे तीर्थाचे ब्राह्मण, न लगे पंचाग्नी साधन. तुम्ही आठवा मधुसूदना, आठवा मधुसूदना रताची वसुदेव वसुदेव म्हणा. आणि वसुदेव वसुदेव म्हणा रे, तोची रामकृष्ण वसुदेव म्हणा. हेचे करीत विनवणी शरणा एका जनार्दने. नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना. शतवर्षाचे गणना रे, तुम्ही वसुदेव वसुदेव म्हणा. हेच करीत विनवणी शरणा एका जनार्दने. तुम्ही आठवा मधुसूदना, तोचे वसुदेव वसुदेव म्हणा. काल भैरवनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की. सुखा चाल रे सर्व सुखा चाल रे. ज्ञानाबाये अलंका पोरे, ज्ञानाबाये अलंका पोरे. हे शिवपीठ हे जुनाट, हे शिवपीठ हे जुनाट. ज्ञानाबाये तेथे मुकुट, ज्ञानाबाये तेथे मुकुट. वेदशास्त्र देते गाये, वेदशास्त्र देते गाये. मन ज्ञाना बाई आहे, मन ज्ञाना बाई आहे. ज्ञानाबाईच्या चरणी, ज्ञानाबाईच्या चरणी. म्हणून ठेविले पायी डोये, म्हणून ठेविले पायी शुद्ध पेठ जुनाट.
काकडे, राहणार उंदरेगाव, श्रीरामपूर तालुका. आज या ठिकाणी काल भैरवनाथाच्या निमित्तानं या गावकऱ्यांना सगळ्यांना आवड आहे, प्रेम आहे, श्रद्धा आहे, म्हणून या ठिकाणी वासुदेवाचं आगमन झालेलं आहे. सर्वांना सुख शांतताचा सुख शांतता मिळेल आणि काल भैरवनाथ बाळाला अपेक्षा पूर्ण करते.